नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत धनगर आरक्षण संदर्भामध्ये. महाराष्ट्रात सुमारे पंधरा टक्के लोकसंख्या असलेल्या धनगर समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण मिळावे अशी मागणी हा समाज गेली तीन चार दशके करीत आला आहे. मात्र राज्यकर्त्यांनी या विषयाकडे गांभीर्याने पाहिलेले नाही. या उलट या समाजाला एकोणीसशे नव्वदमध्ये एन टी सी या प्रवर्गाला टाकले व साडेतीन टक्के आरक्षण दिले. लोकसंख्या जास्त असल्याने व एन टी या प्रवर्गासाठी सरकारने कोणतेही विशेष सामाजिक व आर्थिक तरतूद न केल्याने हा समाज आजही भटका व समूह राहिला आहे. शेळ्या मेंढ्या पालन हा समाजाचा मुख्य व्यवसाय आहे. देशात सदुसष्ट वर्षाच्या स्वातंत्र्य काळात या समाजाचा फक्त एक खासदार, तोही राज्यसभेचा बनला. त्यामुळे केंद्रात मंत्रिपद मिळण्याचा तर विषयच नाही. राज्यात या समाजाला आजपर्यंत तीन मंत्रिपद मिळाली आहेत. यात भाजपने अण्णा डांगे यांना ग्रामविकास मंत्री बनविले होते, तर शिवाजीराव शेंडगे व अनंतराव देवकते यांना काँग्रेसने राज्यमंत्रीपद दिले होते. याशिवाय या समाजाला कोणताही लाभ मिळालेला नाही. राज्य सरकारने या समाजासाठी एक शेळी मेंढी महामंडळ बनविले आहे, ज्यासाठी फक्त पाच कोटींची तरतूद केली आहे. हे झाले धनगर समाजाचे मागासलेपणाचे वास्तव. पण हा समाज जो एस टी प्रवर्गाचे आरक्षण मागत आहे त्याचे निकष तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या घटनेनुसार पूर्ण करतो का हे पाहणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी आपण एक छोटासा आढावा घेऊया. हा तर कोणता बघूया. तर आढावा बघण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Important update. कोणता समाज आदिवासी आहे आणि कोणता नाही हे ठरवण्यासाठी केंद्राने काही पाच निकष ठरवलेले आहेत. त्यानुसार धनगर समाज आदिवासी आहे का नाही हे ठरवता येईल. पहिला निकष आहे अंतिम अंश असणे. हा निकष आहे. धनगर समाज आदिम काळापासून मेंढपाळीचा निमभटका व्यवसाय करत आहे. धनगर हे आर्यपूर्व काळापासूनचे तोच व्यवसाय करत असलेली जमात आहे असे संशोधनामध्ये देखील आहे आणि इथूनहून आणि रसेलने नोंदवून ठेवलेले आहे. आजही धनगर तोच व्यवसाय करतात. धनगर हा शब्दही धनाचे आगर या अर्थाने संस्कृतमधून निघाला नसून अनार्य भाषिक शब्द आहे असे नोंदविलेले गेले आहे.
तर मित्रांनो, दुसरा निकष पाहूया, वेगळी संस्कृती. धनगरांच्या धर्म, परंपरा व प्रथा स्वतंत्र असून बिरोबा खंडोबा या त्यांच्याच लोकदेवता आहेत. भंडारा, तळी भरणे वगैरे प्रथा ते आदिम काळापासून जपत आहेत. धनगरी ओव्या, गजा नृत्य, सुमरान हे त्यांचे स्वतंत्र सांस्कृतिक आविष्कार आहेत. त्यानंतर नंबर तीन, नागर संस्कृतीपासून स्वतंत्र भौगोलिक अस्तित्व. धनगर हे स्वतंत्र वाड्यात राहतात. गावापासून हे वाडे दूर असतात. मेंढपाळीमुळे रानोरान रानामध्ये, माळामध्ये, डोंगर कपाऱ्यात त्यांना नागर जीवनापासून दूर भटकावे राहावे लागते. त्यानंतरचा चौथा आहे बुजरेपणा. आजही धनगर किती बुजरा असतो हे आजही दिसून येते. याला शतकानुशतके मूक समाज म्हणून ओळखले जाते. नागर जीवनापासून दूर व अलिप्त राहिल्याने त्यातच हे इतर आदिवासीप्रमाणेच गुणधर्म विकसित झाले आहेत. त्यानंतरचा मित्रांनो आहे पाचवा, मागासपणा. थोर समाजशास्त्रज्ञ इरावती कर्वे यांच्यासह कालेलकर आयोगाने या समाजाला अतिमागास ठरवले आहे. आजही कोणत्याही समाजशास्त्रज्ञाने व जातीविषयक संशोधन अभ्यासकांनी या समाजाला आदिवासीमध्ये टाकू नये असे म्हटलेले नाही. हे सर्वात महत्त्वाचे आहे. याचबरोबर याच निकषावरून बिहार, यू पीमध्ये धनगर समाजाला एस सीमध्ये टाकण्यात आले आहे. तर आंध्र प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेश हा समाज य एस टी प्रवर्गात आहे. वरील पाचही निकष धनगर समाज पूर्ण करत असल्याचे धनगर समाजाचे म्हणणे आहे. म्हणूनच त्यांनी आम्हाला अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करावे अशी मागणी लावून धरलेली आहे. तर मित्रांनो, इथे व्हिडिओ आपला संपलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.